कोण आहेत mayuri bangar? Valmik कराडचे जुने सहकारी विजयसिंह उर्फ bala bangar यांच्या पत्नी. bala bangar आणि mayuri bangar हे पती पत्नी जरी असले तरी ते विभक्त आहेत. पती आणि सासरच्या लोकांशी पटत नसल्यानं मयुरी वेगळ्या झाल्या होत्या. mayuri bangar यांचे वडील शिक्षक आहेत. त्यांच्या वडिलांनी कर्ज काढून mayuri bangar यांचं लग्न bala bangar यांच्याशी लावून दिलं होतं. bala bangar यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांचे वडील रामकृष्ण बांगर आणि आई सत्यभामा बांगर हे सुद्धा शिक्षण संस्था चालवतात आणि याच शिक्षण संस्था बळकावण्याचा वाल्मिक कराडचा डाव होता असा bala bangar यांचा आरोप आहे. mayuri bangar यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्यांना शिक्षण संस्थेत नोकरी लावतो असं आश्वासन आपल्याला सासरच्या लोकांनी दिलं होतं असं mayuri bangar सांगतात. mayuri bangar यांची आणखी एक महत्त्वाची ओळख म्हणजे त्यांनी वाल्मिक कराडसाठी उपोषण केलं होतं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती आणि या हत्येत valmik karad मास्टर माइंड आहेत, त्यांचाच हात आहे असा पहिला आरोप बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला होता. त्यानंतर जनभावनेचा उद्रेक झाला आणि मग वाल्मिक विरोधात बीडमध्ये मोठं आंदोलन उभं झालं. या आंदोलनानंतर वाल्मिक कराडच्या समर्थनात सर्वात पहिल्यांदा उपोषणाला बसलेली तरुणी म्हणजेच या mayuri bangar. मयुरी यांनी वाल्मिकांना कसे निर्दोष आहेत, त्यांचा खुनाशी कसा संबंध नाही असा सूर आळवला होता. मात्र त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला वाल्मिक कराडनं पुण्यात सरेंडर केलं. पुढे सी I D आणि पाठोपाठ एस I टीला त्याच्या विरोधात भक्कम पुरावे सुद्धा मिळाले. आता मयुरीचा दुसरा पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचे आदर्श हे धनंजय मुंडे आहेत. एका मुलाखतीत mayuri bangar हे धनंजय मुंडे माझे आदर्श आहेत असं सांगतात. धनंजय मुंडे संघर्षातून पुढे आलेलं नेतृत्व असल्यानं त्यांना मी आदर्श मानते असं त्यांचं म्हणणं आहे. सध्या मयुरी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये दिसून येत असल्या तरी प्रत्यक्षात त्यांच्याकडे पक्षाचं कुठलंही पद नाही आहे. सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्या काम करतात. आता त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट पाहिल्या तर त्यांचे सर्वात लेटेस्ट फोटो हे वादग्रस्त अशा सूरज चव्हाणांसोबतचे आहेत. यात सूरज चव्हाणांनी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगेंना मारहाण केली होती आणि त्यामुळे अजितदादांनी त्यांच्याकडून पक्षाचं युवक प्रदेशाध्यक्षपद आणि प्रवक्तेपद या दोन्ही पदांचा राजीनामा घेतला होता. त्यामुळे त्यांच्यासोबतचे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरेंसोबतचे mayuri bangar यांचे फोटो आपल्याला त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे खासगी क्लासेस चालकाविरोधात त्यांनी आंदोलन उभं केलं होतं. बीडमध्ये नुकतीच एक केस झाली होती ज्यामध्ये एका खासगी क्लासमधल्या अल्पवयीन मुलीवर शिक्षकानंच लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती आणि या संदर्भात दोन शिक्षकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झाला. या क्लासेस चालकांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी mayuri bangar यांनी पुढाकार घेतला आणि त्या रस्त्यावर उतरल्या होत्या.